नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना ठाकरे गटाचे युवा सैनिक आदित्य ठाकरे प्रतिनिधित्व करत असलेल्या वरळी विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाकरे गटाला मोठा खिंडार पाडला. तर ठाकरे गटातील अनेक नेते व शिवसैनिक यांच्यासह आतापर्यंत राजकारणापासून दूर असलेले सामाजिक कार्यकर्तेही मनसेत दाखल झाले आहेत. तर मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या उपस्थितीत वरळीतील अनेक शिवसैनिकांनी मनसेमध्ये प्रवेश केला. ठाकरे गटाचे उपनेते मनोज जामसुतकर यांच्या निकटवर्तीय अमित मटकर आणि हरीश जावळेकर यांनी देखील ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करून मनसेचा झेंडा हाती घेतला. त्यांच्यासह त्यांचे शेकडो कार्यकर्ते आणि वरळीतील नागरिक देखील मनसेमध्ये प्रवेश करणार आहे. तर ठाकरे गटातील अनेक नेते आणि शिवसैनिक यांच्यासह आतापर्यंत राजकारणातून दूर असलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते देखील मनसेमध्ये प्रवेश करणार आहेत. तर मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या उपस्थितीत वरळीत देखील पक्षप्रवेश पार पडला. आतापर्यंत कोणत्याही राजकारणात पक्ष सहभागी नसलेले मात्र सामाजिक कार्यात आघाडीवर असलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी मनसेच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे काम करत आहे असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. त्याचमुळे त्यांनी पक्षप्रवेश केला अशी माहिती देखील सरचिटणीस आणि वरळी विधानसभा मतदारसंघातील आदित्य ठाकरे यांच्या विरोधात रिंगणात उतरलेले उमेदवार म्हणजेच संदीप कुलकर्णी यांनी दिला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.